आजची वात्रटिका आहे पोरी जरा जप बाई. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. तू कितीतरी साधी बाई, तू कितीतरी साधी बाई, नर पशूंसाठी तू मादी बाई. तू कितीतरी साधी बाई, नर पशूंसाठी तू मादी बाई. पुजले भजले जरी तुला पोरी जरा जप बाई, पुजले भजले जरी तुला पोरी जरा जप बाई, पोरी जरा जप बाई. आई मानून, देवी मानून वर्षभरात अनेक सणासुदीला तिला पुजलं जातं, तिला भजलं जातं, पण तिच्यावर अन्याय होत असतो त्यावेळेस ते विसरलं जातं, नवे नवे अन्याय कर्त्यांकडून आणि अन्याय बघणाऱ्याकडून सुद्धा. म्हणून हेच सदरील वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा. तू कितीतरी साधी बाई, तू कितीतरी साधी बाई, नर पशूंसाठी तू मादी बाई. तू कितीतरी साधी बाई, नर पशूंसाठी तू मादी बाई. पुजले भजले जरी तुला पोरी जरा जप बाई, पुजले भजले जरी तुला.